Princess Aarvi channel ते मंडळी सर्वांचं स्वागत आहे. तर बघू शकता मंडळी, आम्ही आहे नरसोबाच्या वाडीमध्ये. तर नरसोबाच्या वाडीमध्ये यायला आम्हाला संध्याकाळ झालेली, तर इथं आम्ही दर्शन वगैरे केलेलं आहे, एक दिवस मुक्काम केलेला आहे आणि सकाळ झालेलं आहे मंडळी. बघू शकता सकाळ सकाळी आम्ही नाश्ता घेतलेला आहे पुरी भाजी सर्वांनी. तर ह्या हॉटेलमध्ये आम्ही बाजूलाच एक हॉटेल आहे तिथं जेवायला बसलेलो आहे. जेवायला म्हणजे नाश्ताच करणार आहोत. तर बघू शकता मंडळी, सर्वांनी पुरी भाजी घेऊन आता आम्ही पार्किंगमधली गाडी जी आहे ती काढलेली आहे आणि आता आम्ही निघालेलो आहे पुढं. तर हाच जो चौक आहे तो मंडळी नरसोबाच्या वाडीतला मेन चौक आहे. इथून आपण जर खाली गेलो तर मंदिराकडे जातो आणि वरती गेलो तर कोल्हापूर साईड म्हणजे जयसिंगपूर कोल्हापूर साईडला आपण जाऊ शकतो. तर आता बघू शकता आम्ही पुढं आलेलो आहे. पुढे एक कमान लागते, तर कमान ओलांडून पुढं जायचं आहे मंडळी.
कुठे कुठे लिहिले?
नो पार्किंग याला नो पार्किंग आहे वाटतं.
नो पार्किंग
पार्किंग करायचं नाही इथं फक्त. तर मेन चौकात आम्ही डाव्या बाजूला आम्ही निघलेलो आहे, म्हणजे की कोल्हापूर साईडला निघतो. आणि हे डाव्या उजव्या बाजूला जे आहे ते बस स्टँड आहे नरसोबाच्या वाडीचं. तर बघू शकता मंडळी, आता जी कमान मी म्हणत होतो ती कमान आता येत आहे. तर समोर थोडंसं पुढे गेल्यानंतर कमान आहे, तर त्या कमानीतून आपल्याला ओळायचं आहे मंडळी. तर मंडळी आता आम्ही जयसिंगपूरच्या दिशेने चाललेलो आहे, म्हणजे जयसिंगपूर मार्गे आम्ही कोल्हापूरला जाणार आहोत. तर बघू शकता मंडळी, कोल्हापूरला जाताना जयसिंगपूर लागतं आणि जयसिंगपूरच्या बाजूलाच एक मंदिर आहे आपलं गणपती बाप्पाचं, एकदम सुंदर आणि सुसज्ज मंदिर बनवलेलं आहे. तर ॲक्च्युली दहा वर्षापूर्वी हे मंदिराचं काम चालू होतं मंडळी. आता हे मंडळी हे मंदिर जे आहे ते पूर्णपणे सुसज्ज उभं आहे. तर आपण आता दर्शनाला जाणार आहोत. ज्यावेळेला याचं बांधकाम चालू होतं मी त्यावेळेला इथं कॉलेजला बाजूलाच होतो, तर त्यावेळेला ह्या मंदिरात कधी गेलेलो नव्हतो. तर आता मी ह्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेणार आहे, कारण त्यावेळेला बांधकाम चालू होतं, आता हे बनून तयार आहे.
इकडे.
मंदिरामध्ये अष्टविनायकांचं पण दर्शन होतं. तर आता तुम्हाला मी पूर्णपणे व्हिडिओमध्ये दाखवतो मंडळी. बघा, वरती जायचा मार्ग असा आहे मंडळी. मंदिर खूप खूप खूपच छान आहे. बाहेर बघा, हत्ती वगैरे डेकोरेशन खूप चांगले केलेलं आहे. तर मंदिरामध्ये मी आतमध्ये तुम्हाला थोडंसं व्हिडिओ करून दाखवतो. बघू शकता मंडळी, आतमधला व्हिडिओ असा आहे. तर आता पूर्ण राऊंड जे आहे ते प्रदक्षिणा आम्ही करणार आहोत. तर बघू शकता, सर्वजण प्रदक्षिणा करत आहेत. तर प्रदक्षिणा करताना अष्टविनायकांचं आपल्याला दर्शन होतं मंडळी. तर तुम्हाला तेही मी तुम्हाला दाखवणार आहोत. तर बघू शकता मंडळी, ओळीनं तुम्ही फक्त बघत राहा, मी तुम्हाला शूट करून दाखवतो. बघितलं ना मंडळी, आवडलं ना तुम्हाला? तर मंदिर बघा, जयसिंगपूरच्या बाजूलाच आहे. तर आता मंडळी भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.